न्यूज दुपारच्या टॉप ट्वेंटी दक्षिण सोलापुरात नापंजा नाबाड काडादी मालकासाठी दिलीप मालकाची एंट्री या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंग साठी जयेश दरबी कलेक्शन सात रस्ता मोदी पंखा विहिरी जवळ सोलापूर दक्षिण सोलापूर मतदारसंघ हा राज्यात यंदाच्या निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत ठरला तो माजी आमदार दिलीप माने यांच्यामुळे खासदार शिंदे यांनी यांनी तिकीट देते देते म्हणत त्यांचा पत्ता कट केला संतापलेल्या दिलीप माने बंडखोरी केली आणि अनपेक्षितपणे माघार देखील घेतली अचानकच त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली डोळ्याचं ऑपरेशन झालं थोडी विश्रांतीही झाली चार पावलं मागे घेतलेले दिलीप माने आता कोणती भूमिका घेणार याच्या चर्चा रंगल्या सुभाष देशमुख यांना पाठिंबा देणार मोदींच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार अशा पद्धतीने सूत्रांच्या बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या आणि या सगळ्यांनाच कात्रजचा घाट दाखवत यांच्या जाहीर प्रचारातच उडी घेतली विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत प्रथमच दक्षिण सोलापूर मतदारसंघात काँग्रेसचा हात आणि शिवसेनेचे धनुष्य बाण नाही महाविकास आघाडीची उमेदवारी ठाकरे गटाचे अमर पाटील यांना मिळाली मात्र काँग्रेसचे बहुतांश नेते काडादी यांच्यासोबतच दिसत आहेत म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना उद्देशून तू आता प्रचारात सहभागी हो असं सांगितलं मात्र अजूनही प्रणिती शिंदे दिसत नाहीयेत त्यामुळे दक्षिण सोलापुरात सध्या भाजपचे सुभाष देशमुख महाविकास आघाडीचे अमर पाटील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यात प्रमुख तिरंगी लढत आहे यातच प्रहारचे उमेदवार बाबा मिस्त्री मनसे महादेव कोगलोरे वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार अपक्ष उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी देखील जोरदार ताकद लावली आहे यामुळे दक्षिणमध्ये काय होणार याकडे अनेकांच्या नजरा लागल्या आहेत निवडणूक कामामुळे अडकलेली राज्यभरातील पशुगणना पंचवीस नोव्हेंबर पासून सुरू होणार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी शनिवारी सकाळी जुळे सोलापुरात घेणार सभा तर आंध्र प्रदेश उपमुख्यमंत्री पवन कल्याण करणार रोड शो सोलापुरातील होम मैदानावर बुधवारी पार पडलेल्या पंडित धीरेंद्र शास्त्री यांच्या संत संमेलनात झाली होती प्रचंड गर्दी तरुणांची उपस्थिती लक्षणीय खासदार ओव्ही सी सोलापुरात म्हणाले बाळ जन्माला आले तेव्हापासून ते लग्नाचे होईपर्यंत सोलापूरच्या उड्डाण पुलाची चर्चा सुरूच स्मार्ट सिटी योजना म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्रपती संभाजीनगर पनवेल आणि मुंबई या तीन ठिकाणी घेणार सभा तर काही ठिकाणी काढणार रॅली गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर घरातल्या भिंतींवर कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे नव भारत वॉच कंपनी मध्ये आता सर्व्हिस सेंटर सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड ची घड्याळ एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपया पासून इकॉनॉमिकल रेंज ची सर्व घड्याळ उपलब्ध नव भारत वॉच कंपनी चौपाड सोलापूर धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय स्वच्छ व उच्च दर्जाचा स्विमिंग टँक टेंट हाऊस किड्स झोन रॉकेट इजेक्टर ह्युमन गायरो रोप कोर्स विविध या स्पोर्ट्स निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्ट लावाळीनिमित्त खास ऑफर बुकिंग करीता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न अजित पवार यांनी अचानक मारली पलटी म्हणाले पहाटेच्या शपथविधी पूर्वीच्या बैठकीला उद्योगपती गौतम अदानी उपस्थितच नव्हते तिलक वर्माच्या शतकामुळे रोमहर्षक सामन्यात भारताने मारली आफ्रिकेविरुद्ध मालिके दोन एक अशी घेतली आघाडी शरद पवारांचा दिलीप वळसे पाटलांना जाहीर इशारा म्हणाले गद्दारांना शंभर टक्के शिक्षा देणार अजित पवार म्हणाले राजकारणामुळे पवार घराण्यातील कटुता दूर होईल असं वाटत नाही शरद पवारांशी पुन्हा जुळून घेणं शक्य नाही तेवीस तारखेनंतर कोणा कोणाला तुरुंगात टाकायचं याची यादी तयार करून ठेवली संजय राऊतांचं मोठं वक्तव्य सर्वांनी मिळून माझा लोकसभा निवडणुकीत पराभव केला नवनीत राणा यांचा महायुतीला घरचा आहे वीस नोव्हेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर बँकाही बंद राज्य सरकारचा आदेश जारी कारण नसताना उगाच कांगावं करणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येते बॅगच्या झाडझडतीवरून देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेला सुनावलं माझं राजकारण वेगळं महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे ची गरज नाही पंकजा मुंडेंचं रोखठोक भाष्य पहिल्या फेज यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू अलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट सर्व अत्याधुनिक सुविधा प्रशस्त रोड प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र पार्किंग टू अँड थ्री बी प्रीमियम लक्झुरियस रो विलास आणि स्वतंत्र बंगले चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर सीएनएस हॉस्पिटलच्या समोर मंगळवेडा रोड सोलापूर आजच संपर्क साधा सत्तर आधी बटेंगे तो कटेंगेला विरोध आता मुंबईतील मोदींच्या सभेतही जाणार नाही अजित पवारांच्या गैरहजेरीमुळे चर्चा न उठाण भरत गोगावले म्हणाले कधी एकदा वीस तारीख येते आणि लाडके आमदाराला निवडून देतोय असं माझ्या मतदारसंघातील लोकांना झालंय हिंगोलीत शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात जोरदार राडा एकमेकांना मारहाणीसह गाड्यांची तोडफोड बासष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार भावांतर योजनेचा लाभ भाजपचा दावा संकल्प पत्र पोहोचवण्याचे कार्यकर्त्यांना टार्गेट मुख्यमंत्री पदासाठी अचानकपणे नवीन नाव जाहीर होणे शक्य विनोद तावडेंकडून खांदे पालटाचे संकेत किया मोटर्स प्रेझेंटिंग न्यू सेल्टॉस सेव्हन ऑटोनॉमस ऍडव्हान्स फीचर फिफ्टीन स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स पॅरानिक सनरूफ आकर्षक इंटेरियर आणि एक्सटेरियर लुक एट कलर्स मध्ये उपलब्ध नव्या सेल्टॉस ची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा पत्ता सेलिब्रेट किया शोरूम सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी सोलापूर संपर्क अठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी मुंबईत मोदींच्या सभेसाठी वाहतूक मार्गात बदल निवडणुकीसाठी काही रस्त्यांवर सहा दिवस नो पार्किंग बाळासाहेब त्यांच्या हाती राज्याचे अधिकार द्यायला हवे शरद पवारांचं मोठं वक्तव्य जळगावात गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या अँब्युलन्स मध्ये ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट दीडशे फूट उंच उडाल्या चिंधड्या इस्रायलचा बेरूतमध्ये मोठा हवाई हल्ला अनेक इमारतींचे नुकसान सात मुलांसह हो तेवीस जणांचा मृत्यू निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपसाठी वाईट बातमी दिंडोरीचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचे निधन राजकीय वर्तुळातून शोक येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईल वर मिळवण्यासाठी आजच युट्यूब वर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा